नमस्कार. गैरसमज वर्सेस समज 30 दिवस series, गैरसमज 27. थायरॉइड आहे मला म्हणून काही केलं तरी वजन कमी होत नाही, हे वाक्य किती वेळा ऐकलं तुम्ही? थांबा, हे खरंच कारण आहे का एक सोपा एक्सक्यूज? थायरॉइड म्हणजे काय? थायरॉइड हे एक हार्मोनल बिघाड आहे, पण त्यावर औषध उपलब्ध आहेत. तुमचं TSH normal असेल आणि तरीही वजन कमी होत नसेल तर कारण थायरॉइड नाही, कारण आहे चुकीचं खाणं, कमी हालचाल, सातत्य नसलेली जीवनशैली, लाईफस्टाईल. सत्य काय आहे माहिती आहे? थायरॉइड असणाऱ्या लोकांचं मेटाबॉलिझम थोडं स्लो असतं, म्हणजे वजन कमी होणार नाही असं नाही, थोडं जास्त वेळ लागेल, पण नक्की शक्य आहे. अनेकांना थायरॉइड आहे, पण योग्य डाएट, थोडी हालचाल आणि सवयी बदलल्यावर वजन सहज कमी होऊ शकतं. सातत्य, बॅलन्स आणि पेशन्स याची मात्र आवश्यकता असते. थायरॉइड आहे म्हणजे वजन वाढतं हे सत्य मात्र विसरायला हवं. खरं कारण बघा, झोप, जेवण, हालचाल, ताण हे सुधारलं की वजन कमी होणारच. थायरॉइड असला तरी वजन कमी होऊ शकतं, फक्त सिस्टेमॅटिक आणि विज्ञान आधारित मार्गानं. हा गैरसमज दूर झालाच ना? तर शेअर करा अशा मैत्रिणींना ज्यांना वाटतं थायरॉइडमुळे काहीच शक्य नाही. उद्या भेटू नवीन गैरसमज दूर करण्यासाठी. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा डॉक्टर स्वाती सोबत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. धन्यवाद.